आज हे जे काय तुम्ही जिवंत सगळं चित्र उभं केलेलं आहे, इकडे जिजाऊचा वाडा आहे तो सुद्धा जिवंत झाला पाहिजे. तिकडे सुद्धा पूर्वी म्हणजे परदेशात गेल्यानंतर आपण पाहतो, तसं पाहिलं तर अंदमानमध्ये मी गेलो होतो, लाईट अँड साऊंड असं विनोद इकडे कायमस्वरूपी तुम्ही करा. जिजाऊचा इकडे वाडा आहे, आता तुम्ही जी काही सोय केली ना की महाराज निघताना वरनं मुजरा करायचे आणि मग ते तुमचा तुम्ही आता संध्याकाळी तो फोकस वगैरे मारून कसं काय ते दाखवलेलं आहे, हे कायमस्वरूपी पाहिजे.
मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. प्रतिपाळ करेन. माझे शासन हे निपक्षपाती आणि विनय. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही.
इंद्रजीवी जंब पर, वानवसु अंब पर, रावण से रंब पर, रघुकुल राज है. पवन मारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, द्विजराज है, द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट राखी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
तेजतम अंश पर, कन्हजिमी कंस पर, व्योमलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
हे गडकिल्ले म्हणजे आपल्या शिवरायाचे सखे सोबती आहेत. त्यांनी त्यावेळेला शिवरायाला एक नाही म्हटलं तरी संरक्षण कवच दिलं आणि लढण्याची जिद्द दिली, या कडे कपारीसारखी छाती दिली आणि त्याचं जरा संवर्धन. मला असं वाटतं विनोदजी, हे सगळे जे काय खाते ना तुमचं पुरातत्व वगैरे, ते कुठेतरी पुरा, आता त्याच्यात काय तत्व राहिलेलं नाही.
जून मध्ये चौथीच्या धड्यामध्ये ही पानं वाढणार आणि ज्या छत्रपती शिवरायांचा या कुशल प्रशासक म्हणून उल्लेख केला जाणार. यासाठी शिवशाही सरकार पाहिजे. पण हा रायगड महोत्सव आज आपण यशस्वी केला, पण आज हा महोत्सव संपणार नाही, हा महोत्सव सुरू झालाय. जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.